नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांचं सत्र सुरूच. आज सकाळपासून खेड तालुक्यात 3 विविध ठिकाणी अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. कोकणातील समुद्रकिनारे गजबजले. नाताळ नवीन वर्षाच्या स्वागताला kokan किनारपट्टीवरील पर्यटन स्थळे हाऊसफुल. राज्यातील पहिला जैन Corona रुग्ण सिंधुदुर्गमध्ये, जिल्हा प्रशासनाने माहिती लपवल्याचा खासदार विनायक राऊत यांचा गंभीर आरोप. आणि खेड तालुक्यातील अन्य व्यावसायिक व व्यापारी संघटनेच्या वतीनं फॉस्टॅग प्रशिक्षण संपन्न. अन्न औषध प्रशासन रत्नागिरी व खेड तालुका व्यापारी संघटनेकडून आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील बोरज टोल नाका या ठिकाणी शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान भीषण अपघात झालेला आहे. मुंबईहून रत्नागिरीच्या दिशेने जाणाऱ्या मारुती एर्टिगा कार गिरीश सावंत हे चालवत होते. आपल्या ताब्यातील एर्टिगा गाडी क्रमांक MH 47 AG 4818 ही गाडी घेऊन मुंबई बोरिवली येथून रत्नागिरीतील आपल्या घरी जात असताना मुंबई गोवा महामार्गावरील बोरज टोल नाक्यावरती आले असता त्यांना वळण न समजल्यामुळे गाडीवरील ताबा सुटून गाडी टोल नाक्यावरील सुरक्षाकडे तोडून टोल नाक्याच्या केबिनवरती आदळले. हा अपघात एवढा प्रचंड होता की गाडीतील पुढच्या दोन्ही एअरबॅग उडालेले आहेत, त्यामुळे जीवितहानी मात्र झालेली नाही. बोरज येथील टोल नाक्याला दोन्ही कोपऱ्यावरून लहान रस्त्याद्वारे डायव्हर्शन दिलेले आहेत, मात्र या मार्गावरून नवीन प्रवास करणाऱ्यांना ते डायव्हर्शन कळत नाहीत, त्यामुळे अपघातांच्या प्रमाणात सध्या वाढ झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्गावरती भरणे नाका या ठिकाणी जगबुडी नदीच्या पुलावरती आज सकाळी भला मोठा कंटेनर पुलाच्या संरक्षण कठड्याला धडकून अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारी वाहतूक एका लेनने सुरू होती. भरणे नाक्यातील उंच उड्डाण पुलावरून तीव्र उतार सुरू होतो आणि या तीव्र उताराच्या वळणानंतर जगबुडी नदीवरचा पूल सुरू होतो. अशा वेळी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटते आणि अपघात होतो. चुकीच्या पद्धतीने पूल बांधला गेल्याचा आरोप आता स्थानिक ग्रामस्थांनी केला असून सततच्या वाहनांच्या अपघातामुळे पुलाला देखील धोका निर्माण होण्याची शक्यता सध्या निर्माण झालेली आहे.
इस गाड़ी के ड्राइवर हूँ और ये जो सर्विस रोड है ये क्लियर नहीं है, ठीक नहीं है। अचानक गाड़ी आई, मेरी गाड़ी कंट्रोल नहीं हो पाई, वो गाड़ी को बचाने के चक्कर में मेरी गाड़ी तुरंत पलटी हो गई।
अच्छा, रॉन्ग साइड से आई?
हाँ, रॉन्ग साइड से आई, उल्टे साइड से।
कैसे अभी ब्रेक किया अर्जेंट आपने?
ब्रेक ब्रेक लगाया लेकिन गाड़ी झोल ले लिया, थमी नहीं, वो मेरे सामने डाल दिया, अचानक निकाला उधर से नीचे से ऊपर आ गया साइड।
इसमें तुरंत पलटी हो गई, जान बचाना मेरे को मुश्किल हो गया। राम राम करने लगे कैसे।
कामच चुकीचं झालेलं आहे. हे टर्न मारते वेळी तुम्ही बघा, हे येणारा कसा येतोय आणि तिकडून येणारी ही पोलीस ही गाडी बघा, ही RTOची गाडी आलेली आहे, ही कशी आलेली आहे बघा. हे अचानक तिकडनं आलेला माणूस आणि ते येणारा, हे त्याच्यामुळे हे असे अपघात होतात. हे चुकीचं सगळं हे केलेलं आहे बघा. ते येताना तुम्ही बघत असाल की येताना कशी येतात ती. हा ब्रिज चुकीचा आहे, टर्न पूर्ण चुकीचा आहे हा.
काय
वारंवार इथं अपघात
वारंवार इथं
केलं पाहिजे?
होतच राहणार, होतच राहणार.
काही अपघात, हा तिसरा चौथा कंटेनर पडलेला आहे इथे.
याच्यावर योग्य ती कारवाई करेल.
याच्यावर काय शासनानं काहीतरी बघितलं पाहिजे की बाबा ठोस त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. वारंवार इथं अपघात होण्याची चिन्ह आहे.
आज या महामार्गावर ज्या जड वाहतूक, जी अवजड वाहतूक चाललेली आहे, या ब्रिजवरती, भरणा नाक्याच्या ब्रिजवरती उड्डाण पुलाच्या वरतून जी गाडी येणारी आहे, सर्व्हिस रोडवरनं येणारी गाडी आणि वरतून ब्रिजवरनं येणारी डायरेक्टची जी हायवेची गाडी आहे, त्या गाडीवाल्याला जे काही समजत नाही आणि जो ब्रिज झालेला आहे तो पूर्णतः चुकीचा झालेला आहे. वारंवार इथे अपघात होत आहेत, जी जीवितहानी होते त्याला सरकारने किंवा महामार्ग प्रशासनाने कुठली तरी ठोस उपाययोजना करून त्याच्यावर कायदेशीर काहीतरी उपाययोजना करावी आणि जे वारंवार होणारे अपघात आहेत ते थांबवावे.
अपघाताचं कारण आहे भरणे नाक्यावरती जो उड्डाणपूल बांधलेला आहे त्याच्यावरनं पुढं आल्यावरती डायरेक्ट एक ब्रिज आहे, डायरेक्ट टर्न असल्यामुळे लोडच्या ज्या गाड्या आहेत त्यावेळी इथं अपघात होतो. काही दिवसापूर्वीच एक इथं पाईप नेणारी गाडी, मोठा ट्रक, तो सुद्धा इथं पलटी झाला होता. काही पाईप नदीमध्ये गेले, कोणती जीवितहानी झालेली नाही. आजसुद्धा तशाच पद्धतीचं लोड भरलेली गाडी इथं वळणावरती पलटी झालेली आहे. त्याच्यामुळे हे जे काम केलेलं आहे, तो हे जे ब्रिज बांधलेलं आहे ते पूर्ण चुकीचं बांधलेलं आहे.
तर आता आपण आहोत मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका या ठिकाणी आणि आपण माझ्या मागे पाहू शकता या ठिकाणी हा जो अतिशय तीव्र उताराचा पूल बांधण्यात आला आणि ह्या पुलाचा जो उतार आहे तो खूप तीव्र आहे आणि हा ब्रिज संपता संपता, हा पूल संपता संपता लगेचच जगबुडी नदीचा ब्रिज लागतोय आणि त्याच्यामुळे इकडून उतारावरून येणारी वाहनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या वाहनांचा अपघात होतोय. काही दिवसातच हा दुसरा अपघात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एका मोठ्या कंटेनरचा अपघात झालेला आहे आणि कंटेनर पूर्णतः जगबुडी नदीवरच्या जे काही कठडे बांधलेले आहेत त्या कठड्यांवर जाऊन आदळलेले आहेत. तर या पुलाची बांधणी ही पूर्णतः चुकीच्या पद्धतीनं केली जात असल्याचा आरोप इथल्या भरणे गावातल्या आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमधून, प्रवाशांमधून केला जातो. तर महामार्ग विभागाने आणि शासनाने या पुलाची दुरुस्ती करावी किंवा हे अपघात होऊ नये यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी केली जाते. अन्यथा या पुलावरती अनेक मोठे अपघात होण्याची शक्यता निर्माण होते.
माझे कोकणसाठी प्रणाली भोसले, खेड, रत्नागिरी.
मुंबई गोवा महामार्गावरती भोस्ते घाटात लोटे MIDC येथून भिवंडीला केमिकलची पावडर घेऊन जाणारा ट्रक हा भोस्ते घाटात डाव्या बाजूला खड्ड्यात पडून पलटी झालाय. सुदैवाने या अपघातात जीवितहानी मात्र झाली नाही. मात्र याच ठिकाणी अपघात होण्याची तिसरी घटना आहे. महामार्गाच्या बाजूला कुठल्याही प्रकारचे संरक्षण कठडे अथवा लोखंडी रेलिंग नसल्यामुळे अपघातांच्या प्रमाणात सध्या वाढ होते. kokan रेल्वेच्या कोचिवली चंदीगड क्रांती एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या झोपेचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने 5,48,000 रुपयांचा मुद्देमाल पळवलाय. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. ही घटना मंगळवारी सकाळी 6:15च्या सुमारास रत्नागिरी रेल्वे स्टेशन दरम्यान घडलेली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शाईन कुन्नेल दियाकरण व 49 राहणार सुरत गुजरात हे चंदीगड संपर्क क्रांती एक्सप्रेसमधून प्रवास करत असताना त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन चोरट्याने रोख रकमेसह सुमारे 5,48,000चा मुद्देमाल पळवलेला आहे. या प्रकरणी दिवाकरण यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीवरून पोलिसांनी संशयित चोरट्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला आहे. याचा अधिक तपास सध्या शहर पोलीस अंमलदार करत आहेत. नांगर डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी साखळी चोरी आणि स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील 2 चोरट्यांना अटक करून तुरुंगात टाकलंय. वीरू देवेंद्र राजपूत वय 23 राहणार दत्तनगर माणगाव जिल्हा रायगड आणि सुखवीर ओमप्रकाश रावल वय 28 राहणार अलीगड उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. ACP Kalyanji Ghete यांनी सांगितलंय की मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पेंढारकर महाविद्यालयाजवळ एक महिला रस्त्याने पायी जात होती. त्यानंतर 2 दुचाकीस्वारांनी महिलेच्या गळ्यातील 72,000 रुपये किमतीचं 18 ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अशोक होनमाने व त्यांच्या पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला. तांत्रिक तपास आणि CCTV scanning केल्यानंतर पोलिसांना घटना घडल्यानंतर आरोपी रायगडच्या दिशेने पळून गेल्याची माहिती देखील मिळाली होती. यानंतर DB टीमचे पोलीस रायगड जिल्ह्यातील माणगावला रवाना झाले आणि तेथे साध्या वेशातील पोलिसांनी सापळा रचून दोन्ही आरोपींना पकडलेलं आहे. त्यांच्याकडून 6,32,120 रुपये किमतीचे 105 ग्रॅम वजनाचे दागिने आता जप्त करण्यात आले आहेत.
18/12/2023 रोजी मानपाडा पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली आमच्याकडे की L&T कंपनीच्या जवळ एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दोन मोटरसायकल स्वारांनी चोरलेली आहे. ती माहिती प्राप्त होताच मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाने साहेब यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे गुन्हा सोपवला, तपास सुरू केला आणि तांत्रिक विश्लेषण करून CC फुटेजची आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून त्यांनी आरोपी हे मानगाव रायगड येथे असल्याची त्यांची गुप्त माहितीच्या आधारे एक वरिष्ठांची परवानगी घेऊन एक टीम रवाना केली आणि तिथे त्यांनी ह्या दोन आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. जवळपास आम्ही याचे उघडकीस आणलेले आहे आणि इतरही गुन्ह्यांचा उलगडा आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सिंधुदुर्ग दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील पहिल्या JN1 corona रुग्णाची माहिती ही सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाने लपवल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती त्या रुग्णाला लपवून ठेवण्याचं काम सिंधुदुर्ग प्रशासनानं केलंय. यावरून राज्यकर्त्यांवरती व जिल्हा प्रशासनावरती विनायक राऊत यांनी जोरदार टीका केली आहे.
कार्यकर्त्यांच्या दबावापोटी सिंधुदुर्गाच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या प्रशासनाने, जिल्हा रुग्णालय असेल किंवा कलेक्टर असतील, यांनी JN1च्या रुग्णाबद्दल तातडीने जी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे होती ती घेतली नाही. कारण 4 डिसेंबरला देशाचे पंतप्रधान मालवणला येणार होते आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ह्या रुग्णाला दडवून ठेवण्याचं काम या म्हणजे खूप मोठं चुकीचं काम जिल्हा प्रशासनाने आणि जिल्हा आरोग्य प्रशासनाने केलेलं आहे आणि त्याचे परिणाम आज भोगावे लागतात. दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये JN1चा पहिला रुग्ण मिळाला, त्याची जर गांभीर्याने दखल घेतली असती तर त्या रुग्णावर आणि त्याची बाधा होणाऱ्या इतरही सर्वांना त्यांच्यापासून वाचवता आलं असतं. परंतु त्याला जबाबदार पूर्णपणे राज्यकर्ते आहेत आणि जिल्हा प्रशासनसुद्धा तेवढं जबाबदार आहे.
आंबा उत्पादक यांचं वार्षिक उत्पन्न हवामानावर अवलंबून असते. यावर्षी अतिवृष्टी, अवकाळी पाऊस झाला, किडीचा प्रादुर्भाव झाला, ते सर्व असून सुद्धा यावर्षी आंब्याच्या बागेला चांगलं फ्लोरिंग झालेली आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आंबा होईल अशी आशा आहे. त्यामुळे यावर्षी आंबा व्यावसायिक यांना सीझन यशस्वी होईल असं कोकणातील आंबा व्यावसायिक यांना वाटतंय.
आंबा व्यावसायिकांचं वार्षिक उत्पन्न हवामानवरती डिपेंड असतं आणि यावर्षी अतिवृष्टी व आता अवकाळी पाऊस झाला आणि किडीचा प्रादुर्भाव होता, बुरशीचा प्रादुर्भाव होता, ते सगळं असूनसुद्धा यावर्षी चांगली फ्लॉवरिंग झाली आहे आंब्याच्या बागेला आणि फ्लॉवरिंग चांगली झाल्यामुळे बऱ्यापैकी आंबा होईल अशी आशा आहे आणि यावर्षीचा सीझन शेतकऱ्यांना सक्सेस ठरेल अशी मी व्यावसायिक म्हणून आशा व्यक्त करतो.
खेडमधील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असणारे अमोल मोरे यांचं वयाच्या 40व्या वर्षी दुःखद निधन झालंय. अमोल मोरे हे लोटे MIDC येथे एका नामांकित कंपनीत उच्च पदावरती कार्यरत होते. तसंच ते उत्कृष्ट निवेदक व इव्हेंट मॅनेजर होते. तर खेड लायन्स क्लबचे माजी सचिव म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. कित्येक वर्ष ते महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी म्हणून राजकीय क्षेत्रात सुद्धा कार्यरत होते. अमोल मोरे यांचा मित्रपरिवार देखील मोठा होता. नेहमीच सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या अमोल मोरे यांच्या निधनाची बातमी सर्वत्र पसरल्यानंतर खेड शहरावरती शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या अचानक जाण्याने सर्वत्र हळहळ देखील व्यक्त केली जाते. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच भावपूर्ण श्रद्धांजली.
मालवण येथील ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्यातील शिवराजेश्वर मंदिराच्या पूजा अर्चा कार्यक्रम व देखभालीसाठी शासनाकडून 6,000 रुपयांचे तुटपुंजे मानधन दिले जाते. राज्य सरकारने यासाठी निधी देण्याची दिलेली आश्वासनं हवेतच सध्या विरलेली आहेत. त्यामुळे यासाठी मनसेने पुढाकार घेऊन शिवराजेश्वर मंदिराच्या पुजाऱ्यांसाठी 25,000 रुपयाचं मानधन मंदिराचे पुजारी सयाजी सकपाळ यांच्याकडे सुपूर्द केले असून दरवर्षी मनसेकडून शिवराजेश्वर मंदिरासाठी वाढत्या पटीत मानधन देण्यात येणार आहे, अशी माहिती मनसेचे सिंधुदुर्ग पक्ष निरीक्षक आणि मनसे कामगार सेनेचे सरचिटणीस गजानन राणे यांनी दिली आहे.
न्यूजपेपर असेल किंवा न्यूज चॅनल्स आहेत, या सगळ्या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख वारंवार होताना आम्ही पाहत होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे किंवा भारतातलं एकमेव मंदिर आहे, जे छत्रपती राजाराम यांनी या ठिकाणी उभारलं होतं 1650 या साली, तर या ठिकाणी जे उत्सव केले जातात त्या उत्सवासाठी निधी मात्र जो शासनाकडून दिला जातो हा 500 पासून सुरुवात झाली होती, तो आता 5,500पर्यंत येऊन थांबलेला आहे. आणि वर्षभरामध्ये 5,500मध्ये कशा पद्धतीने कार्यक्रम राबवायचे हे नक्कीच इकडे जे पुजारी म्हणून जे काम करतात त्या सगळ्या कुटुंबांना या सगळ्या गोष्टींचा नक्कीच त्रास होत असेल. मला वाटतं की गेल्या कित्येक वर्षापासून आपण पाहत असू की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सगळ्याच लोकांनी राज्य केलं आहे, सरकार आणली, त्याच्यानंतर आमदार झाले, खासदार झाले, मंत्रिपद उपभोगली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराला मात्र जीर्णोद्धार करायचा किंवा या ठिकाणी जे काही उत्सव होतात त्या उत्सवाला हातभार लावायचा असा कधीही या प्रकारे विचार केला नाही. तर आमची ही गोष्ट कानावरती आणि सन्मान्य राजसाहेबांशी आम्ही या विषयावरती चर्चा केली. सन्मान्य राजसाहेबांनी संदीप दळवी आणि मी तसेच आमच्या बाकी सगळे जिल्हाध्यक्ष आणि संपर्काध्यक्ष या सर्वांना या ठिकाणी भेट द्यायला सांगितले आणि त्या कुटुंबियाची भेट घेऊन या ठिकाणी पुढचे जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम कशा पद्धतीने आपल्याला राबवता येतील आणि त्यासाठी शासनावरती लवकरात लवकर दबाव आणू की त्यांना एखादी जाण व्हावी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर जे आहे त्या ठिकाणी होत असलेल्या उत्सवांना आणि तिकडच्या देखभालीसाठी जो काही खर्च होतो तो खर्च त्याआधी वाढवून द्यावा आणि इकडचे जे काही उत्सव आहेत हे सरकारच्या मार्फत त्या ठिकाणी साजरे व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न करू. जर का या सगळ्या गोष्टींमध्ये सरकार कुठेही कमी पडलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकवर्गणीतून या ठिकाणी निधी उभा करेल आणि इकडचे सगळे उत्सव महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी साजरे करेल.
कोकण रेल्वेमुळे पुनर्वसन करण्यात आलेल्या निवसर बागवाडी येथील ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या रस्ते व अन्य समस्यांसंदर्भात शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर रोजी निवसर या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या समवेत ग्रामस्थांची एक बैठक पार पडली. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत अधिकाऱ्यांसमोर गाऱ्हाणे मांडले. लांजा तालुक्यातील निवसर गावातून कोकण रेल्वे गेली असून या ठिकाणी निवसर रेल्वे स्टेशन आहे. तर कोकण रेल्वेमुळे निवसर बागवाडी येथील ग्रामस्थांवरती पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. कोकण रेल्वे सुरू झाल्यावरती निवसर रेल्वे स्टेशन भागात अतिवृष्टीमुळे मोठे भूखनन झाले. यावेळी या भागात जमिनीला भेगा गेल्या, तसेच याचा मोठा परिणाम देखील कोकण रेल्वेवरती झाला होता. या ठिकाणी असलेले नैसर्गिक नाळे वाल बुजवल्याने भूखनन परिस्थितीचा सामना kokan रेल्वेला करायला लागला होता. या पाहणीवेळी भूगर्भ तज्ज्ञांनी तसा अहवाल देखील सध्या दिलेला आहे.
त्यांनी पूर्वीच्या नाल्यामध्ये जे काय बदल केले त्याच्यामुळे आज जे काही नुकसान होतं आहे, आम्हा पुनर्वसनच्या लोकांना ट्रॅक जवळ आली, त्याच्यामुळे आज ट्रॅक आणि घरातलं अंतर हे 30-40 फुटाच्या अंतरामध्ये आलं. भविष्यामध्ये हा धोका उद्भवू शकतो. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की आतमध्ये दळणवळणाची व्यवस्था नाही आहे, ती kokan रेल्वेनं NOC द्यायला पाहिजे. kokan रेल्वेनं याच्यापूर्वी आम्ही kokan रेल्वेकडे आहे की नाही मागणी केलेली आहे. जे काय पुनर्वसन करण्याची जी वेळ आली ही भूस्खलन kokan रेल्वेच्या चुकीच्या धोरणामुळे झाली, हे आज जिओलॉजिस्टचं बी म्हणणं आहे आणि त्या पद्धतीचे पुरावे शासनाकडे आहेत. पण आजला जर समजा आहे की नाही, आजला पर्यायी मार्ग तरी आम्हाला रेल्वेकडून मिळायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आज रेल्वे स्टेशनला एकही अप्रोच रोड नाही आहे. रेल्वेवर जर संकट आलं, आपत्कालीन जर व्यवस्था घडली तर रेल्वेकडेही स्टेशनला जोडणारा एकही रस्ता नाही आहे. तेव्हा त्यांनी आपलीही दखल घेऊन आणि पुनर्वसनच्या लोकांनाही सहकार्य करून जर रस्ते जर तयार झाले तर दोघांचीही व्यवस्था होईल. आणि आजला याच्यापूर्वीही आपण म्हटलं होतं की रेल्वे स्टेशन आहे, प्लॅटफॉर्म नाही आहे रेल्वे स्टेशनला. लोक एक जी दिवा पॅसेंजर थांबते त्या थांबण्यामुळे चढण्यासाठी लोकांना त्रास होतो आहे. kokan रेल्वेने याच्याकडे लक्ष देऊन प्लॅटफॉर्म बांधून घ्यावा आणि लोकांची गैरसोय दूर करावी. आणि दोन्ही गाव हरचिल पंचक्रोशी आणि पाली पंचक्रोशी याला जोडणारा जो रस्ता आहे तो जर क्रॉसिंग करून जर त्यांनी दिला तर रेल्वे स्टेशनलाही मान येईल आणि त्याच्यातून की नाही kokan रेल्वेचंही उत्पन्न वाढेल.
अन्न औषध प्रशासन रत्नागिरी व खेड तालुका व्यापारी संघटनेकडून खेड तालुक्यातील अन्न व्यावसायिक व व्यापारी यांच्याकरता शुक्रवार दिनांक 22/12/2023 रोजी फास्टॅग ट्रेनिंगचं आयोजन श्रीदेवी पातळजाई देवस्थान हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये उपस्थित व्यावसायिकांना अन्नपदार्थ हाताळणीबाबत वस्तूमधील भेसळ सोप्या पद्धतीने कशी ओळखावी व अशा प्रकारच्या अनेक बाबतीत मार्गदर्शन करण्यात आलंय. या सत्राला उपस्थित सदस्यांना ट्रेनिंग पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र देखील देण्यात आलं. या कार्यक्रमाला अधिकृत ट्रेनर प्रियांका सूर्यवंशी तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे food safety officer Prashant Gunjal व विजय पाचुपते यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता खेड तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उपाध्यक्ष विश्वासेठ पाटणे, अजय धारिया, सचिन करवा, परमानंद खातू, उमेश संसारे, अमित पाटणे यांनी प्रयत्न केले. या प्रशिक्षणास 121 व्यापारी उपस्थित होते.
सध्या अन्न सुरक्षा मानदेय कायद्या 2006, नियम व नियमन 2011 अंतर्गत व्यापारी वर्ग जे आपले अन्न व्यावसायिक जे आहेत त्यांच्याकरता जनजागृती मोहीम येणे म्हणजेच फॉस्टॅग ट्रेनिंगचं आपण आयोजित केलेलं आहे. सदर ट्रेनिंग हे आपले सहाय्यक आयुक्त रत्नागिरी विभागाचे दीनानाथ शिंदे तसेच आपले सहआयुक्त कोकण विभाग श्री देशमुख साहेब यांच्या नियंत्रणाखाली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सध्या राबवित आहोत. सध्या आपण रत्नागिरीमध्ये 150 ला प्रशिक्षण देणार आहोत प्रशिक्षणार्थींना आणि त्यामध्ये आपण आता चिपळूणमध्ये काही 60 लोकांचं केलं आहे व खेडमध्ये सध्या आता 121 लोकांचं आपण नोंदणी झालेली आहे.
सदरची ही जी मोहीम आहे फॉस्टॅग ट्रेनिंग, ज्याला आपण food safety compliance training certificate असं म्हणतो, तर ते ही जे उपक्रम आहे ते ईट राईट इंडिया ह्या उपक्रमाअंतर्गत आपण जेवढे परवाने आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत त्या प्रत्येकाने ते फॉस्टॅग ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. तर ह्याचा जो रोल आहे तो रोल हा असा असेल की तो लायसन्स रिन्युअल करताना आपल्याला हे फॉस्टॅग ट्रेनिंग घेणं अनिवार्य होणार आहे. ही जी संकल्पना आहे ही आमचे आयुक्त जे अभिमन्यू काळे साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागाचे सहआयुक्त सुरेश देशमुख साहेब व रत्नागिरी जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची मोहीम राबवण्यात आलेली आहे. हा कोकण विभागाने एका सामंजस्य कराराअंतर्गत DCI Multiskills Private Limited यांच्या अंतर्गत आपल्या कोकण विभागामध्ये आपल्या रत्नागिरीमध्ये साधारण 150 लोकांचं फॉस्टॅग ट्रेनिंग आयोजलं आहे. तर आज सकाळच्या सेशनमध्ये आपण चिपळूणमध्ये एक 60 लोकांचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि आता चालू खेडमध्ये 120 लोकांचं ट्रेनिंग आहे. केंद्र शासनाचा हा जो उपक्रम आहे ईट राईट इंडिया, त्याच्यामध्ये आपण eat right station, eat right workplace, eat right school, eat right campus, eat right vegetable market हे सगळं कवर करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मला सांगायला खूप अभिमान वाटतो की आपण रत्नागिरीमध्ये जे भोग आहे, म्हणजे ज्याला आपण blissful hygienic offering to God, ज्याला आपण प्लेसेस ऑफ वर्कशिप म्हणतो, जसं की आपलं नाणीचं आहे किंवा गणपतीपुळे आहे किंवा पावसचं जे आहे जिथं प्रसादालय आहे, तर ह्या सर्व तिन्ही ठिकाणाला आपण केंद्र शासनाचं भोग हे सर्टिफिकेट प्राप्त करून घेतलेलं आहे आणि ह्या प्रमाणपत्रासाठी हे फॉस्टॅग ट्रेनिंग खूप अनिवार्य आहे. तर मी असं आवाहन करतो की प्रत्येकाने ह्या मोहिमेमध्ये सामील व्हावं आणि एक जनतेला सकस, शुद्ध आणि पौष्टिक आहार देण्याची जबाबदारी आपण घेऊया आणि अशी शपथ घेऊया.
JW कंपनीमुळे होणाऱ्या प्रदूषणाकडे लक्ष देण्याची मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचं वृत्तपत्रात जाहीर केलंय. यावर बोलताना शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी सांगितले की याआधी पंडित पाटील हे आमदार होते, तसेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील त्यांचेच होते. त्यावेळी या विभागात विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या प्रकल्पांना यांनी विरोध केला. एवढे नाही तर यांच्यामुळे येथील 1-2 कंपन्या बुडीत निघाल्या. याला जबाबदार येथील शेकापचे नेते आहेत. JSW कंपनीमध्ये स्थानिक लोक काम करून आपलं घर चालवतात, परंतु काही लोक इलेक्शन जवळ आलं की स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलने व मोर्चे काढून नागरिकांमध्ये दुजा मनस्थिती निर्माण करतात. अशा नेत्यांना जनता चांगली ओळखू नये, असे शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हाप्रमुख राजाबाई केणी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
या अलिबाग तालुक्यामध्ये शापूर येथे जो एक कंपनी येतोय किंवा एक मोठा प्रोजेक्ट येतोय, तो प्रोजेक्ट होऊ नये ह्यासाठी सुद्धा काही मंडळी प्रयत्न करत आहेत. कारण या 4-8 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व शेतकरी आणि ज्या काही कमिटी असतील यांच्याबरोबर पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत, आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या सोबत एक बैठक झाली आणि त्या मुलाच्या शेतकऱ्यांना जागेचा भाव काय मिळाला पाहिजे आणि काय देऊ शकू यासाठी जी काय चर्चा विनिमय झाल्या त्याच्यातनं एकरी 70 लाख रुपये आणि 10% विकसित भूखंड आणि घरपट्टी नोकरी देण्याचं काही एक सरकारने हमीपत्र देण्याची काही तयारी दाखवली. परंतु मुलाचा तर प्रोजेक्ट व्हायला पाहिजे असे जवळजवळ 80% लोक आहेत आणि 20% लोक तो प्रोजेक्ट होऊ नये म्हणजेच लोकांना चिथवण्यासाठी आता ज्याची स्वतःची जागा आहे ती जागा त्या प्रोजेक्टसाठी द्यायचं की नाही हे प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न आहे. परंतु राजकीय हस्तक्षेप करून तिथे आपल्या कुठेतरी पक्षाला कुठेतरी धोका निर्माण होईल म्हणून एखाद्या त्या प्रोजेक्टला विरोध करायचा किंवा एक मोर्चे काढायचे की काली जमीन आम्ही देणार नाही, हे नाही, हे चुकीचं आहे. आणि तशीच आज त्यांचा इतिहास बघितला तर इथे डेव्हलपमेंटला यांचा शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळीचा डेव्हलपमेंटला विरोध आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट येत असेल तर त्यांना ते विरोध करतात. का विरोध करतात, कशासाठी विरोध करतात हे सर्व जनतेला माहिती आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून पुणे लेनवरती वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. सलग 4 दिवस सुट्ट्या असल्याने मुंबईकडून पर्यटक लोणावळा, खंडाळा आणि पुण्याकडे निघाल्याने आज सकाळपासूनच पुणे लेनवरती मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी पाहायला मिळते. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील बोरघाटात अमृतांजन ब्रिजपासून 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तर जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील अंडा पॉईंटजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. शनिवार, रविवार, सोमवारी ख्रिसमस आणि मंगळवारी दत्त जयंती असल्याने शाळा आणि सरकारी कार्यालये बंद असल्याने मुंबईकडील प्रवासी आणि पर्यटक हे पुण्याकडे जास्त प्रमाणात निघाल्याने एक्सप्रेसवेवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिजपासून 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या ह्या लांबच लांब रांगा असल्याने कित्येक जणांना त्रास देखील सहन करावा लागतोय.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबई पुण्याहून अनेक पर्यटक कोकणाकडे येत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरून दापोलीच्या समुद्रकिनाऱ्यावरती जाण्यासाठी भरणे नाका खेड ते दापोली या मार्गावरती वाहनांच्या मोठ्या रांगाच्या रांगा लागलेल्या आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मुरुड बीच, अंजरला बीच तसंच केळशीचा बीच या ठिकाणी समुद्रकिनाऱ्यावरती जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावरून खेडमार्गे दापोलीला जाण्यासाठी वाहनांच्या रांगा मोठ्या प्रमाणात आता दिसत आहेत. कोकणात आजपासून पर्यटकांचा सेलिब्रेशन मूड सुरू झाला असून नाताळ आणि नवीन वर्षासाठी पर्यटकांची कोकणाला पसंती पाहायला मिळते. कोकणातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुललेले आहेत. गणपतीपुळे समुद्रकिनारी पर्यटकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. त्यातच लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे शनिवारीच पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. कोकणातील सर्व लॉजिंग आजपासून आरक्षित आणि हाऊसफुल झालेले आहेत. आजपासून कोकणातील हॉटेल 2 जानेवारीपर्यंत पर्यटकांच्या स्वागतासाठी फुल झाले आहेत. महाराष्ट्र आणि इतर राज्यातून पर्यटक सेलिब्रेशनसाठी आता कोकणात दाखल झालेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारे पर्यटकांना चांगलंच भुरळ घालत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती नाताळ आणि नवीन वर्ष साजरं करण्यासाठी अनेक पर्यटकांनी किनारपट्टीवरील हॉटेल, रिसॉर्ट सध्या बुक केलेले आहेत. त्यामुळे कोकण किनारपट्टीवरील पर्यटन स्थळे चांगलीच हाऊसफुल झाले आहेत. आजपासून पुढील 10 दिवस कोकण समुद्रकिनारे चांगलेच गजबजल्याचं आता पाहायला मिळणार आहे. पुणे मुंबईतील अनेक पर्यटकांनी कोकणात यायला आता सुरुवात केली असून नाताळ आणि 31stला त्यांचा मुक्काम कोकणातील समुद्र किनाऱ्यावरती असणार आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.